आसनमध्ये कुठल्याही सुखकारक आसनामध्ये बसून घ्यायचं. हाताची ध्यान मुद्रा, ज्ञान मुद्रा किंवा जास्त ज्यांना बॉडी पेन असेल, खूप त्रास होत असेल त्यांनी प्राणमुद्रा, आपल्या शेवटची दोन बोटं अनामिका आणि करंगळी त्याला अंगठा टच करून ही प्राणमुद्रा धरायची. त्यामुळे आपल्या जे शरीरातील वेदना आहेत त्या हळूहळू कमी होत जातात. तर आपण सुरुवातीला दीर्घ ओंकार करायचे. ओंकार करताना अ, उ आणि म या तिन्हीचा उच्चार करत आपल्या नाभीवर तसंच हृदयावर आणि कंठावर लक्ष केंद्रित करून ओंकार उच्चार करायचे आहे. करूया दीर्घ 5 वेळा ओंकार. विश्राम. हात समोर घेऊन हातामध्ये घर्षण करायचं. हात डोळ्यावर, हातामधील ऊर्जा आपल्या डोळ्यांवर घ्यायची. करूया आता सूक्ष्म हालचाली. हात समोर, हातांच्या बोटांमध्ये पूर्ण स्ट्रेच, आपली बोटे पूर्ण ताकदीने आत दाबायचे, प्रेस करायचे. त्यामुळे मनगटातील ताकद वाढते, बोटांची ताकद वाढते. आता मनगटातून हात आपले गोल फिरवायचे, पूर्ण रोटेशन.
विरुद्ध दिशेने आपल्या दोन्ही मुठी आपल्या लॉक करायचे, लॉक सुटता कामा नये. श्वास भरत पुढे, श्वास सोडत मागे यायचा. श्वास घेत समोर, श्वास सोडत मागे, श्वास घेत समोर, श्वास सोडत मागे. अशाच पद्धतीने बाजूला जायचं. श्वास घेत बाजूला, पूर्ण मागे, श्वास सोडत मध्ये, श्वास घेत बाजूला, श्वास सोडत मध्ये, श्वास घेत बाजूला, श्वास घेत मध्ये. आता दोन्ही हात समोर, हात खांद्यावर. 1 2 3 4 5 6. दोन्ही हात साईडला. 1 2 3 4 5 6. हात खांद्यावर ठेवायचे आणि श्वास भरत वरती जायचं, श्वास सोडत खाली. 1, खांद्यातून पूर्ण गोलाकार दिशेत. 2 3 4 5 6. विरुद्ध दिशेने. 1 2 3 4 5 6. हात मांड्यांवर ठेवायचे आणि खांद्यातून आपले फक्त हात गोल फिरवायचे. 1, खांदे फक्त गोल फिरवायचे. 2 3 4 5 6. विरुद्ध दिशेने. 1 2 3 4 5 6. खांदेवरती कानाजवळ न्यायचे, पूर्ण टाईट करायचे, थांबायचे थोडा वेळ. 1 2 3 4 5 6. हात वरती मनगटात पकडायचे, श्वास सोडत डावीकडे जायचं, उजव्या खांद्याला पूर्ण स्ट्रेच द्यायचा, श्वास घेत वरती, श्वास सोडत उजवीकडे, डाव्या खांद्याला पूर्ण स्ट्रेच, श्वास घेत वरती, श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत वरती, श्वास सोडत उजवीकडे, श्वास घेत वरती. आता हात समोर घ्यायचे, खांद्यातून साईडला प्रेस करायचे हात डावीकडे, नजर आपली उजवीकडे. श्वास घेत मध्ये, श्वास सोडत उजवीकडे, नजर डावीकडे, पूर्ण खांद्याला स्ट्रेच. श्वास घेत मध्ये, श्वास सोडत डावीकडे, नजर उजवीकडे. श्वास घेत मध्ये, श्वास सोडत उजवीकडे, नजर डावीकडे. रिलॅक्स. आपले हात मांड्यांवर. आता मानेचे एक्सरसाइज करूया आपल्या. श्वास सोडत मान खाली, श्वास घेत वरती, वरती पाहायचं छताकडे, थांबायचं थोडा वेळ. श्वास सोडत हळूवार मान खाली, श्वास घेत वरती, थांबायचं, छताकडे नजर. श्वास सोडत हळूवार मान खाली, श्वास घेत वरती, वरती पाहायचं छताकडे, पूर्ण मानेला स्ट्रेच. श्वास सोडत हळूवार मान खाली. बाजूला कान लावायचे खांद्यांना, खांदे उचलायचे नाही. श्वास सोडत डावीकडे जायचं, डाव्या खांद्याला कानाचा स्पर्श. श्वास घेत मध्ये, श्वास सोडत उजवीकडे जायचं, उजव्या खांद्याला कानाचा स्पर्श करायचा. श्वास घेत मध्ये, श्वास सोडत डावीकडे, पूर्ण स्ट्रेच द्यायचे मानेच्या बाजूच्या नसांना पूर्ण स्ट्रेच. श्वास घेत मध्ये, श्वास सोडत उजवीकडे, श्वास घेत मध्ये, हनवटी लावायची खांद्याला. श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत मध्ये, श्वास सोडत उजवीकडे, श्वास घेत मध्ये, श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत मध्ये, श्वास सोडत उजवीकडे, श्वास घेत मध्ये. गोलाकार दिशेत मान फिरवायची. श्वास घेत उजवीकडून वरती जायचं, पाठीमागे, हळुवार श्वास सोडत डावीकडून खाली, मान समोर. श्वास घेत उजवीकडून वरती, पाठीमागे, डावीकडून श्वास सोडत खाली, मान समोर. श्वास घेत उजवीकडून वरती, पाठीमागे, डावीकडून श्वास सोडत खाली, मान समोर. विरुद्ध दिशेने श्वास घेत डावीकडून वरती, पाठीमागे, उजवीकडून श्वास सोडत खाली, मान समोर. श्वास घेत डावीकडून वरती, पाठीमागे, उजवीकडून श्वास सोडत खाली, मान समोर. श्वास घेत डावीकडून वरती, पाठीमागे, उजवीकडून श्वास सोडत खाली, मान समोर. मान स्थिर ठेवायची, पूर्णपणे रिलॅक्स.